काही अजून महत्त्वाचे विधेयक देखील या ठिकाणी आपण मंजूर केले आहेत, ज्याच्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण तयार करण्याचं विधेयक आपण केलं आहे. हे प्राधिकरण पहिल्यांदाच आपण ज्या प्रकारे प्रयागराज कुंभमेळा प्राधिकरण आहे, ज्या प्रकारे उज्जैन कुंभमेळा प्राधिकरण आहे, तसं महाराष्ट्रात आत्तापर्यंत असं प्राधिकरण नव्हतं. पहिल्यांदाच हे प्राधिकरण तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक देखील आपण मंजूर केलं आहे. या विधेयकामुळे गडचिरोलीमध्ये लोह खनिजाच्या ज्या खाणी आहेत त्या सरकारच्या या आपल्या कॉर्पोरेशनकडे आपल्याला घेता येतील आणि जे काही उत्खनन करून उचित भावामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक स्टीलची इकोसिस्टीम तयार करता येईल, या दृष्टीनं हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं विधेयक आहे. बाकी मग विनियोजन विधेयक आपल्याला माहिती आहे, त्यामध्येही आपण जी काही चेंज करायचं केलं. एक अजून महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक म्हणजे मकोकामध्ये आता नार्कोटिक्सचाही समावेश करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याचंही विधेयक आज आपण या ठिकाणी मंजूर केलं आहे. प्रादेशिक नियोजन व नगररचना विधेयक जे आपल्याला आपल्या शहरांमध्ये काम करण्याकरता केंद्र सरकारचे ज्याच्या माध्यमातून पैसे मिळू शकतील अशा प्रकारचं एक हे चांगलं विधेयक याला देखील या ठिकाणी मान्य करण्यात आलं आहे.